खुलासा करा, मग मी पुढे बोलतो.
आहेत आमदार महोदय बैठकीला असू नये तसं काही इन्स्ट्रक्शन आहेत का?
सर्वसाधारणपणे प्रोटोकॉल प्रमाणे आपला दौरा जो आहे तो आम्हाला मिळतो, तो आम्हाला मिळाला. दौरा मिळाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे ठिकाणी आम्ही हजर राहतो. परंतु जी बैठक कॉल केली जाते, बोलवली जाते, ते बैठक बोलवणारे जे कोणी असतात कॉर्डिनेटर, ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की उद्या पालकमंत्री महोदय यायचे आहे आणि म्हणून या बैठकीला तुम्ही यावं. या वेळेला असं घडलं की अधिकारी मुळात माझ्याशी चांगलेच असतात, तो काय प्रश्न नाही. चांगले नसतील तर चांगले कसे करायचे मला चांगलं माहिती आहे, तो काही अडचणीचा माझा भाग नाही. परंतु या वेळेला आम्हाला जाणीवपूर्वक का डावललं या अशा महत्वाच्या बैठकीला? आणि दोन्ही म्हणजे गुहागर विधानसभा मतदारसंघाचा पण याच्यामध्ये उल्लेख आहे. अजिबात डावललं, आम्हाला विचारलं नाही, तरी सुद्धा तुम्ही आलात म्हणून आम्ही आलो. एक इथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर नेमप्लेट फक्त एकाच आमदार महोदयांची आहे. त्यामुळे जर माझ्या मनातला डाऊट होता तो अधिक क्लिअर झाला की हे जाणीवपूर्वक आम्हाला डावललंय. तुम्ही इथं आल्यानंतर बघताय की आम्हाला बुकलेट वगैरे इथं दिली जातात, याचा अर्थ तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याशी कोणी कॉन्टॅक्ट केलेला नाही. मी ही बैठक कोणी कॉल केली? प्रांतांनी केली, तहसीलदारांनी केली, पुन्हा इरिगेशनच्या लोकांनी केली, कोणी केली? कोणी याची जबाबदारी कोणावर दिली? मग का आम्हाला का बोलावलं गेलं नाही?
नाही, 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 एक महत्वाचं
प्रति हा विषय वेगळा. या मिटिंगला तुम्ही यावं असं संबंधित खात्याचे अधिकारी हे त्यांनी आम्हाला सांगितलं
सांगितलं त्यांना 100%.
तो आमचा अधिकारच आहे. तुम्ही फोनवर जरी बोलला असतं तरी आम्हाला चाललं असतं, पण इथं जाणीवपूर्वक महत्वाच्या बैठकीला, म्हणजे इथं आता आपण ह्या बैठकीचं काय हे केलंय की संभाव्य जी काही परिस्थिती निर्माण होईल पालकमंत्री महोदय, त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्याकरता म्हणून महत्वाची बैठक आहे.
नक्की नक्की.
आणि या बैठकीला आम्हाला बोलवलंच नाही, पाचारणच नाही.
नाही नाही, याच्यामध्ये सर मी सांगतो, याच्यामध्ये जर हे बोलावलं नसेल तर फार चुकीचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकच आमदार महोदय येणार होते, मला देखील माहिती आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. जाधव साहेबच येणार होते, कारण शेखर सर काहीतरी धुळ्याला कुठल्या तरी एका दौऱ्यावर आहे. पण दुसरं आता एक करा, जसं कॅबिनेटला आणि तो खरोखरच तो प्रोटोकॉल आहे की जे आमदार महोदय बैठकीला येणार असतील त्यांच्या नावानिशी हे टाकायला नेमप्लेट ठेवायला काही हरकत नाही ना आपल्याला. त्यामध्ये जास्त एक आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट दोन नाही नाही दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दोनच मी हे छापलं, ह्याला काही उत्तरच असू शकत नाही.
आपत्कालीन बैठकीला आमदार महोदय येणार आहेत, खासदार महोदय येणार आहेत, विधान परिषदेचे आमदार महोदय येणार आहेत, हेच डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला हे साधलं पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही किती काम चांगलं केलंय हे प्रेझेंट करताना दोघांना, म्हणजे तुम्हाला आणि मलाच कळलं पाहिजे अशातला भाग नाही. आणि ह्याच्यातनं नंतर गैरसमज पण होतात. मी स्पष्ट सांगतो की साहेबांनी विचारलेला प्रश्न बरोबर आहे की पालकमंत्र्यांनी किंवा वरनं तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिले की काय आमदारांना बोलू नका. मी तर सांगतो की प्रत्येक कार्यक्रमाला आमदारांना निमंत्रण द्या. त्यामुळे याच्यामध्ये 100% सुधारणा झाली पाहिजे.
मला याची खात्री आहे की आपण मला अवॉइड करणार नाही, म्हणून मी तोंडावर विचारलं. माझ्या ठिकाणी दुसरा असेल, मीडियाजवळ बोलला असता डायरेक्ट की असं असं राजकारण चाललंय, विकासाला निधी देत नाही ते नाही, आणि परत बैठकांचं निमंत्रण पण डावललं जातं, सत्ताधारी पक्षांनाच फक्त निधी दिला जातो, मग आमच्या मतदारसंघातल्या लोकांकडून टॅक्स कशाला वसूल करता? हा वाद आहेच आमचा, पण तो तुमच्याशी वैयक्तिक नाही आहे. तुमचे अनुभव आहेतच, परंतु प्रॅक्टिकली आमच्या लोकांचे अनुभव वेगळे आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. म्हणून अशा बैठकातनं आम्हाला टाळू नका, सांगितलं तरी टाळू नका. हक्कभंग मी आणीन, ह्यांनी नाही वाचवणार तुम्हाला. आणि मी हक्कभंग आणला तर कोणच वाचवू शकणार नाही अधिकाऱ्यांना.
नाही, मी बरोबर आहे. अधिकारी की जाधव साहेबांच्या आणि उदय सामंतची पण मतं जुळायला लागली की आले.
बोला तुम्ही.
नाही, पण मी खरं सांगितलं त्यांना.
नाही, पण हे माझे काही अनुभव तुम्ही मान्यच करता ना, त्यामुळे तुमचा फायदाच होतो.
100%, 100% मी त्यांना सांगितलं, विचारा गाडीत ते साक्षीदार आहेत की असं असंच होणार आहे, पाऊस थोड्या दिवसानं, 4-5 दिवसानं उघडीप मिळणार आहे आणि हा त्रास आपल्याला भोगावा लागणार आहे. ते आताच मी त्यांना गाडीत सांगितलं. आणि दुसरं प्राणसाहेब मला स्पष्ट सांग.